हजरत म्हणाला, वो जो बीच में बैठा है ना उसको उठाओ, म्हणजे समर्थ, उसको पहले लाओ, अगर उसको डालेंगे तो शायद हंडी भर जाएगी. म्हणून ते आली हो धावत. ते कोणीतरी येतंय, पावलांचं धूळ उडते, आवाज यायला लागले. समर्थांना जाग नाही आली, पण कल्याण उद्धव पटकन डोळे उघडून बघताय, तोपर्यंत ह्यांनी समर्थांच्या जटा धरल्या, सुरा चालवणार. एवढ्यात ते दोघंही म्हणाले, आई आमच्या सद्गुरूंची मान कापायच्या आधी आमच्या दोघांची मान काप. का? कारण हे जे आम्ही जग बघतोय, जी आमची ओळख आहे ती यांच्यामुळे आहे. त्यांना नको मारूस. तो शुद्ध भाव बघितला, शुद्ध भाव. आणि समर्थांनी डोळे उघडले, हो बघतायत तर काय, वा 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 आई साहेब, आपलंही दर्शन. भगवान दत्तप्रभूंनी सगळी माया आवरली हो एक मिनिटात, वेळ नाही लागला. काय काय बरोबर आणलेलं होतं. ती हंडी म्हणजे ब्रह्मांड होतं, तो रेडा म्हणजे जीवाचा अहंकार होता. आपला अहंकार 12 म्हणजे बारशाला येतो आणि 12व्यालाच जातो. अहंकार रेड्याच्या रूपात आणला, हंडी रेडा झाला. तीन पोरं होती, ते त्रिगुण होते, ती मुलांच्या रूपात आणले. चार कुत्रे होते, त्या चार मुक्ती होत्या. चार मुक्ती, चार वेद, हे सगळं त्या कुत्र्याच्याच रूपात आलेलं होतं. सहा बकऱ्या म्हणजे षटरिपू होते. अन्नधान्य म्हणजे आपण आपल्यातली जमवलेली माणसं असतात प्रेमाची. आणि ती प्रेमाची माणसं काय करतात, तो स्वतः चटके सहन करून आपल्याला गोडवा द्यायचा प्रयत्न करतात. अशी काही समाजात माणसं असतात. असू दे, मला जरा त्रास झाला तरी चालेल, पण तुमचा कार्यक्रम चांगला होऊ द्या असं म्हणणारे काही असतात. तो धान्याच्या रूपात होती. हे सगळं आणलेलं होतं भगवंताने बरोबर. आणि ती बीबी म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून जगत जननी जगदंबा आदिमाया होती. आणि तो फकीर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात भगवान दत्त प्रभू होते. सगळी माया आवरली भगवंताने आणि नारायण समर्थ धावत आले हो. आणि समर्थांना काय दिसलं? तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, ठाके झोली पेशवा नित्य जान्हवीचे सा. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत. भगवान दत्तप्रभूंनी माया आवरली आणि स्वतःच स्वरूप प्रकट केलं. काय दिसले हो, काय चेहऱ्यावर तेज होत. नारायण धावत धावत समर्थ आले आणि घट्ट मिठी मारली भगवंताच्या चरणात आणि आपल्या आसवांनी भगवंताचे चरण धुतले. नारायणा उठ उठ उठ, बस उठ. समर्थ म्हणाले, देवा संकल्प त्यांचा होता, त्यांना पळवून लावलं, ते दर्शन मला दिलं. भगवंत म्हणाले, नारायणा अरे त्यांच्यासाठी नाही रे आलो, तू हाक मारलीस म्हणून आलो. लक्षात घ्या, आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं असं वाटत असेल ना, तर प्रत्येक गोष्ट सद्गुरूंना सांगून करा. का? कारण ते प्रत्येक आपल्या कार्याच्या मागे साक्षीत्वाने उभे असतात. म्हणून परत तेच बोलतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. हा आशीर्वाद जर आपल्याला रोज हवा असेल ना, जे काय आपण कार्य करू ते कार्य सत्कार्य व्हायला हवं असेल तर सद्गुरूंची गरज आहे. ते सत्कर्म योगे वय घालवावे. नारायणा अरे तुझ्यासाठी आलोय रे, बाकी नाही आलो कोणासाठी. पण म्हणाले, भगवंता एक विनंती करू का? बोल बोल, काय? म्हणाले, त्यांनाही दर्शन द्या. माझ्यासाठी आलायत ना असं तुम्ही म्हणालात, आता मी सांगतो त्यांना दर्शन द्या. द्याल ना? हा बोलो बोलो. म्हणून भगवंताने सांगितलं उद्धवाला, उद्धवा जा रे त्यांना बोलवून आण. उद्धव धावत धावत आले, सगळ्या ब्राह्मण मंडळांना एकेकाला शोधतायत शोधतायत, अहो चला अहो चला, ज्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचंय ते दत्तप्रभू आले. ब्राह्मण मंडळी विचारतात, तो फकीर गेला का सांगा बाहेर. तर येतो. ते उद्धव सांगतायत, अहो ते फकीरच भगवान दत्तप्रभू आहेत. विश्वास बसत नव्हता, पण तुका म्हणे श्री गुरुचरणी देह देव पहावा जनीवनी. अहो तेच दत्तप्रभू आहेत, चला. हात धरले हो उद्धव, चला. आणि सगळ्यांना घेऊन आले. बघतायत तर काय होती न श्री सडा. हा हा हा, ते रूप बघितलं, सगळी ब्राह्मण मंडळी धावत आली, भगवंताचं दर्शन झालं आणि लागोलाग समर्थांचं दर्शन घेतलं. का समर्था रामदासा, आमच्या मुखातून तुमच्याविषयी काही वाईट गेलं असेल, गेलंच आहे, तर माफ करा, एक साधारण जीव म्हणून माफ करा. कराल? समर्थ म्हणाले, अरे नक्कीच करणार, तुम्ही सगळी माझीच माणसं आहात. म्हणून त्या ब्राह्मणांनाही दर्शन झालं, समर्थांनाही झालं. पण हे कशामुळे झालं? तर श्री गुरुचरणी ठेविता हा भाव आपोआप भेटे देव. आपल्यालाही भगवान दत्तप्रभू. आज निघताना प्रार्थना करून तर जा, बघा प्रयत्न करून, अहो स्वप्नात तरी यावं, एवढं तर सांगून निघा. आलेच स्वप्नात तर महोत्सव आपला फायद्यात ठरला हे बघूया. म्हणजे आपण फायद्यात आहोत, आपला कीर्तन उत्सव सगळा सगळा फायद्यात झाला असं म्हणूया. सांगून तर निघा. प्रयत्न रोज करत राहायचा असतो. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. तो प्रयत्न रोज करायला लागतो, एकदा करून भागत नाही. असा प्रयत्न करा. वा गुरुचरणी ठेविता भाव, श्री गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. तुका म्हणे श्री गुरुचरणी देव पहावा जनीवनी जनी. ठेविता भाव गुरुचरणी, ठेविता भाव, ठेविता भाव, ठेविता भाव. एक मिनिट हात जोडा. दास्य दे हरी तुझ्या चरणाचे, कीर्तन श्रवण आचरणाचे, दे अनन्य हृदयी स्मरणाते, हे न देसी तरी दे मरणाते. भगवान गोपाल कृष्ण महाराज की. सगळ्यांनी आरतीसाठी उभे राहा.
धर्माच्या करिता अमास जगती रामाच्या.